यानंतर बातमी वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणासंदर्भातली. हगवणे मालकीचे मायलेकींचे फोन हे निलेश चव्हाणच्या तिजोरीत आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस जे आहेत, पिंपरी पोलीस हे सध्या त्याच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि निलेशच्या घरी याची कसून तपासणी केली जाते. निलेशच्या घराची झाडाझडती घेतली जाते. आपण पाहतोय हगवणेंच्या मालकीचे फोन जे आहेत ते निलेश चव्हाण याच्या घरी आहेत. तसंच पिंपरी पोलीस हे आता निलेश चव्हाण याच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत, त्याच्या घरी पोहोचलेले आहेत पिंपरीमध्ये आणि निलेशच्या घराची तपासणी सध्या सुरू आहे. आपण पाहतोय निलेशच्या घराची झाडाझडती घेतली जाते. निलेशकडेच कदाचित करिश्मा हगवणे आणि लता हगवणे यांचे फोन आहेत, याची तपासणी, या सगळ्या शक्याशक्यतांची तपासणी करण्यासाठीच आता पिंपरी पोलीस निलेश चव्हाण याच्या राहत्या घरी पोहोचलेले आहेत आणि तिकडे या सगळ्या संदर्भात तपास केला जातोय. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, काय अपडेट्स या सगळ्या संदर्भात? कारण ही शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली होती, तसंच कोर्टात सुद्धा सरकारी वकिलांनी हा युक्तिवाद केला होता, तर हा मुद्दा त्यावेळी चर्चेला गेला होता. काय अपडेट्स?
अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यातील कर्वेनगर परिसरामध्ये या निलेश चव्हाणचं जे ते घर आहे आणि त्याच्या घरी पुणे पोलीस, पिंपरी चिंचवड पोलीस जे आहेत ते निलेश चव्हाणला घेऊन आल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते आणि त्यांच्या माध्यमातून करिश्मा हगवणे आणि शशांक हगवणे यांचे फोन जे आहेत ते कदाचित याच घरामध्ये असण्याची शक्यता जी आहे ती पोलिसांना वाटते. त्यामुळे पुणे पोलिसांकडून, पिंपरी चिंचवड पोलिसांकडून या सगळ्याचा शोध जो आहे तो सध्याच्या घडीला घेतला जातोय आणि त्यांच्याकडून घराची झाडाझडती घेऊन इतर काही पुरावे सापडतायत का आणि या हगवणे कुटुंबाचे जे फोन आहेत किंवा निलेश चव्हाणचा जो फोन आहे तो फोन नेमका कुठे आहे याचा शोध जे आहे ते सध्याच्या घडीला पुणे पोलीस जे आहेत ते घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि याच्या माध्यमातून आपल्याला समजतंय की निलेश चव्हाण जो आहे तोच या हगवणे कुटुंबांचा अशा पद्धतीने जे आहे ते मास्टर माइंड असल्याचं पाहायला मिळतंय. कारण का हगवणे कुटुंबामध्ये छोटी मोठी भांडणं जरी झाली तरी निलेश चव्हाण जो आहे तो मध्यस्थी करत होता आणि निलेश चव्हाणच्या मध्यस्थीने ही सगळी भांडणं मिटायची. आणि ज्यावेळेस वैष्णवी हगवणे यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या मृत्यूनंतर लगेचच जे आहे ते वैष्णवी हगवणे यांचं बाळ निलेशकडे सोपवण्यात आलं आणि त्यांचे फोन्स देखील निलेशकडे जे आहेत ते सोपवण्यात आल्याची माहिती मिळाली होती. आणि त्या अनुषंगाने पुणे पोलीस जे आहेत ते देखील तपास जे आहेत ते करताना पाहायला मिळत होते. आणि आजच्या घडीला सुद्धा पिंपरी चिंचवड पोलीस जे आहेत ते निलेश हगवणे याच्या कर्वेनगर येथील घरामध्ये जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि त्याच्या घरामध्ये जे आहे ती झाडाझडती सध्याच्या घडीला सुरू असल्याची माहिती आपल्याला मिळते. आणि पिंपरी चिंचवड पोलिसांकडून नेमकं या सगळ्या झडतीमध्ये त्यांना काय सापडतंय, या घरामध्ये खरंच हगवणे कुटुंबियांचे फोन आहेत का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. परंतु सध्याच्या घडीला पोलिसांची टीम जी आहे ती त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून.
नक्कीच धन्यवाद रोहन या अपडेट्सबद्दल.